Hello guys, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी ह्युमन हायड्रोचा कास्ट आयर्न तवा वापरून डोसा बनवला होता आणि या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हणजे मी पहिल्यांदाच आप्पे बनवणार आहे, ते तुमच्यासोबत त्याची रेसिपी वगैरे शेअर करणार आहे, कसे होतात, काय होतात. आणि हो, ह्युमन हायड्रोचाच ते आप्पे पॅन वापरून मी आप्पे बनवणार आहे. सो चला पटापट अशी तयारीला लागूया. सो ह्यांना मी सांगितलं होतं नारळ सोलायला, त्यांनी नारळ वगैरे मला सोलून दिला आहे. चटणीची मी तयारी करते, माझी फेवरेट नारळाची चटणी. आणि जे आप्पेमध्ये जे आप्पेच्या बॅटरमध्ये टाकायला कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर ही घेतली. ही चटणीसाठी कोथिंबीर आहे. आणि पीठ मी तुम्हाला दाखवते. सो पीठ असं झालं आहे, म्हणजे हे जरा थोडं मी जास्तच टाईम म्हणजे झाला आहे आप्पे बनवायला. सो आप्पेमध्ये मी काय काय म्हणजे जे मेजरमेंट असतं ते घेतले. म्हणजे कसं एक ग्लास तांदूळ घेतले तर सगळे हाफ हाफ क्वांटिटी, म्हणजे अर्धा ग्लास उडदाची डाळ, अर्धी ग्लास चण्याची डाळ, अर्धी ग्लास मूग डाळ, अर्धा ग्लास आणि मसुरीची डाळ, हे सगळं मी घेतलं होतं. ते धुवून वगैरे वॉश करून रात्रभर फर्मेंट करायला ठेवलं. सो तेव्हा तसं पीठ झालेलं आहे. सो त्याला पटापट मी आप्पे बनवायला लागते. सो आज मी ज्या भांड्यामध्ये बनवणार आहे आप्पे ते मी तुम्हाला दाखवते. सो पॅकेजिंग आली याची, एक लीड कवर आहे हा झाकण, आणि बघू शकता छान आहे, पण एकदम जाड आहे, एकदम जाड. आणि हे आप्पे पॅन आहे. मी अजून अनबॉक्सिंग केलेली नाही आहे, कारण मला रील पण बनवायची आहे, म्हणून मी काही एवढं खोललं वगैरे नाही. फक्त चेक केलं होतं प्रोडक्ट आल्यावरती की ते चांगलं आहे का म्हणून, नाही तर परत रिटर्न करा. पण चांगलं होतं, व्यवस्थित आहे, म्हणून मी काय रिटर्न वगैरे नाही केलं. त्याची रील बनवायची म्हणून मी परत <laughs> पॅकिंग करून ठेवते. आणि जे तुम्ही मगाशी पीठ बघितलं होतं मोठ्या टपामध्ये, मी ते छोट्या टपामध्ये ट्रान्सफर करून घेतले. हे बघा, अशी घट्ट कन्सिस्टन्सी याची. आणि यामध्ये ते कांदा, टोमॅटो वगैरे सगळं इथं ठेवलेलं ॲड करायचं होतं. पण हे पण मी थांबवलं आहे का तर थांब पिल्लू, काय झालं पापा? काय या आरूसारखी मध्ये मध्ये करते. मी हे सगळं थांबवलेलं आहे, पण म्हणजे व्हिडिओ घ्यायचा आहे मला, कारण की सगळं दाखवायची शूट वगैरे घ्यायचं ना त्यामध्ये, त्यामुळे मी असं थोडं थोडं, थोडा ब्लॉग थोडी रील, थोडा ब्लॉग थोडी रील चालू आहे. सो मी इथं काढून घेतलेले आहे. सो काय बॅटरमध्ये ना ते सगळी भाजी जे कापून ठेवलं होतं त्या सगळ्या ॲड केल्या आणि व्हिडिओ घ्यायचा होता त्यामुळे मी आधीच सगळं हे केलं. आणि असे आप्पे वगैरे सगळे टाकून घेतले, किती छान दिसतात. सो असं आहे भांडं.
ना तुला
मग
तीनच का पलटी केले, बाकीचे का नाही केले?
हे स्टार्टिंगचे काय मधला पोर्शन नाही ना जास्त गरम आहे, त्यामुळे पहिले लगेच पलटी झाले, पण आजूबाजूचे जरा पलटी व्हायला जरा टाइम लागतो.
हां. किती टाइम? 2 तास?
गप बसा बरं का तुम्ही, तुम्हाला काय खाण्याशी मतलब ना, फक्त कधी पलटी होईल, तासाने झालं तर चालतंय मला.
तिला खाली ठेवून कर ना.
तिला बरं नाही
म्हणून बोललो होतो, खाली ठेव तिला, मग कर.
आणि सारखं गॅसवरनं निघतंय हो.
भांडं पडते ना खाली सारखं.
आपला गॅस आहे छोटूसा.
पक्कड ठेवून हे करून करायचं ना.
थांबा, हिला पकडा.
पलटी कधी करणार आहे?
पण किती चालू आहे बघा.
करपायला करपलं नाही पाहिजे.
सगळं होतं. थोडंसं खालून वरून भाजले ना, भारी लागलं. झाले सगळे तयार झाले बघा.
तर दे ना खायला मग, कोणाची वाट बघते?
घ्या ना मग प्लेट.
तर डायरेक्ट प्लेट का तोंडात टाकणार आहे का? गॅसवरनं काढूनच देशील ना खाली. काय बाई आहे. अरे वा, गरमागरम आप्पे. तर गाईज, मी फर्स्ट टाइम आप्पे खातोय. मी अजूनपर्यंत कधीच खाल्ले नाही. तर ह्यांनी पण कधी बनवले नाही.
आणि मी तर कधीच बनवले नाही.
तर आता प्रमोशनचा व्हिडिओ होता बनवायचा, त्यासाठी आम्ही बनवले. तर बघूया टेस्ट कशी लागतात.
खरंच खूप छान झाले. टेस्ट बघितली मी थोडीफार. एकच नंबर आहे टेस्ट.
स्मूथली निघतात एकदम. हां,
भांडं पण छान आहे एकदम. हे जरा मधले
तर गाईज, हे भांडं तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही ॲमेझॉनची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता.
प्रोव्हाइड करू.
तर असे झाले आहेत आप्पे. तर गाईज, आताच निकूचं पार्सल काहीतरी आलेलं आहे. निकू, हे तुझं पार्सल काहीतरी आलं आहे बघ.
Thank you.
काय आहे?
हा, ते हे ज्वेलरी.
मला वाटलं पोस्ट ऑफिसवाला आलं आहे काहीतरी जमिनीचे पेपर वगैरे काय दाखवलं असेल. बघतो ते साईन करायचं त्याच्यावर, ते दाखवा.
नाही, ते ह्यात मी मंगलसूत्र, इयरिंग्स आणि अजून काय आहे ते मी मागवलं प्रमोशनचं नाही तर परत मला भांडचाल की कशाला मागवत असते.
चालतं. आणि निकू खाते, कसं लागते?
एक नंबर होतो.
तिला पण आवडलं, ही पण खाते.
बघ पिलू, एक नंबर लागतो कर.
पिल्लूचं एक मला मस्त वाटतं, तिला जे आवडतं ना तेवढंच ती खाते, बाकी असं असं काय पण खात नाही. म्हणजे आप्पे, हां, आप्पे चांगले लागतात त्यामुळे ती खाते.
ही क्रंची लागते ना, हे भारी. पहिल्यांदा बनवले, छान झाले. गाईज, हे आप्पे संपतील असं वाटलं सुद्धा नव्हतं. आम्ही एकच फक्त भांड्यात केलं होतं, ते 12 होते ना, 12च केले होते. तर ह्यांनी मला देत पण नाही, ते दोघं जणच खातात. हे बघा.
तिला राहू दे बाजूला. आणि कधी दुसऱ्याचं खात नसेल, काय असं बनवलं असेल ना काय चांगलं ते मला एवढं आवडलं आप्पे.
ते बघा, तिला पाहिजे <laughs> तेवढं. ती क्रंची झाले नाही बाजूचं, ते तिला इतकं आवडलंय ना क्रिस्पीवालं.
क्रिस्पी क्रिस्पी. ती खात नाही अशी, असं काय गोष्ट खात नाही सहज सहज असं. खिचडी खात नाही, रवा खात नाही, पण याला आप्पे दिले की बरोबर खाते.
बघा, सगळं खाते आप्पे माझी पिल्लू. खिचडी बनवू का नको? हीच खाणार आहे का? हा, तीच खाणार आहे, द्या ती तिला पण.
ठीक आहे, लहान बाळासाठी चांगलं आहे ते आप्पे.
चांगले आहेत,
तेल पण असं नाही यामध्ये.
हेल्दी आहेत ते उलट. आप्पे, इडली, डोसा सगळं पाहिजे. आणि ते खाते ते मला लय आवडले.
तुला नको
दिलं तर बरं होईल.
दुसरं बनवून खातो.
आमचे.
दुसरं बनवू ना?
जा.
बनवतो. काहीच मला वाटलं सुद्धा नव्हतं की हे आप्पे खातील म्हणून, पण ह्यांना एवढे आप्पे ते आवडलेत ना, सगळे संपलेत. आता मला बोलतात तू दुसरं बनव, दुसरं खात होतो. चला मी बनवते. चटणी पण छान झाली या टाईमची. मागच्या टायमाची जरा वेगळी झाली होती. नाही डोश्याची नाही, म्हणजे आधीमध्ये आधी मी डोसे बनवले होते त्याची, पण डोस्याची चटणी पहिली ब्लॉगमध्ये दाखवली ती खूप छान झाली होती. आजची पण मस्त झाली आहे. सो चला आता डोसे बनवते. भांडं ना ह्युमन हायड्रोचं एकदम मस्त आहे, जड आहे एकदम, खूप छान त्यात आप्पे झाले.